Akola जिल्ह्यातील हातरून गावात गौवंश कत्तलीचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. उरळ पोलिसांनी तात्काळ धाड टाकत 90 किलो गौमांसासह तिघांना रंगेहात पकडले आहे. ही कारवाई मंगळवार 15 जुलै रोजी उरळ पोलीस ठाण्याचे ठाणेदार पंकज कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. पोलिसांना माहिती मिळताच पोलीस उपनिरीक्षक अरुण मुंडे, गणेश कायंदे, महिला कर्मचारी आणि पथकासह हातरून येथे छापा टाकण्यात आला. यावेळी अब्दुल कादर, साहजिक अब्दुल आणि तिसरा आरोपी हे गौवंश मांसाची विक्री करताना आढळून आले. तिघांनाही अटक करण्यात आली असून त्यांच्या ताब्यातून 90 किलो गौमांस आणि मांस कापण्याचे अवजार असा सुमारे 92,100 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी Maharashtra प्राणी संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अपर पोलीस अधीक्षक रेड्डी बालापूर व उपविभागीय पोलीस अधिकारी गजानन पडघन यांच्या मार्गदर्शनात पार पडली. गौवंश हत्येच्या प्रकारावर कडक कारवाईचे संकेत या घटनेतून पुन्हा एकदा स्पष्ट झाले आहेत. आशिष वानखडे, janshakti, akola.